Hi,
Hi, welcome back to Hello Sayali.
Hello सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आमचे सगळे व्हिडिओ बघतच आहात, आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय. आणि हो, तीनच दिवस झाले आम्ही ड्रेसचा व्हिडिओ टाकला तर एवढा खूप चांगल्या प्रमाणात आम्हाला रिस्पॉन्स मिळाला. खरंच तुमची कमेंट आणि तुमचा मेसेज जसा होता ना त्याचप्रमाणे आम्हाला रिस्पॉन्ससुद्धा तसाच आहे, खूप जास्त प्रमाणात रिस्पॉन्स आहे. आणि आता त्याचे पॅकिंग चालू आहे आणि आता आम्ही दुसरा व्हिडिओ काढत आहोत, तो पण
साड्यांचा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत साड्यांचं नवीन कलेक्शन. तुम्हाला आज बघायला मिळणार आहे आम्ही कोणतं कोणतं नवीन कलेक्शन ॲड केलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
येस. आणि साड्या वेगवेगळ्या असणार आहेत, त्याचे पॅटर्न्स वेगवेगळे असणार आहेत, कलर्स वेगवेगळे असणार आहेत, सगळं काय तुमच्या पसंतीचं आहे. कारण आम्ही खूप रिसर्च करतो, तुम्हाला खूप चांगलं मिळावं, तुम्हाला कलर तुमच्या पसंतीचे मिळावं यासाठी आम्ही खरंच खूप मेहनत घेतो. तसंच तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देताय, याचं आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि आता आम्ही तुम्हाला प्रत्येक पॅटर्नमधले एक एक कलर्स, त्याच्यातल्या ब्लाऊज पीस प्लस पदर्स हे आम्ही तुम्हाला एका पॅटर्नमधले एक कलर तुम्हाला ओपन करून दाखवणार आहोत. त्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येणारच आहेत की दुसरे कलरसुद्धा तसेच असणार आहेत.
चला तर मग आपण साडी कलेक्शन बघायला स्टार्ट करूया.
येस, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरंच आवडलं तर फटाफट ऑर्डर करा. चला चालू करूया आपण. तर आपण सुरुवात करूया मी नेसलेल्या साडीपासून. तर तुम्हाला दिसतच आहे मी नेसलेली साडी, तिची लुक, ते साडीचं काट्स, तिचं पदर, हे बघा आहे पदर. आणि आता याच्यामध्ये किती कलर्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये तीन कलर्स आहेत, मी नेसलेला एक आणि अजून दोन कलर आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि एक कलर ओपन करून दाखवते. त्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येणारच आहे की दुसऱ्या दोन कलरमध्ये सुद्धा तसंच ब्लाऊज पीस असणार आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे आणि मी नेसलेला एक, असे याच्यामध्ये हे तीन कलर अवेलेबल आहेत. तर याच्यातला ब्लाऊज पीस असा असणार आहे, पिंक आणि पोपटी असा मिक्स असणार आहे. हे बघा, ह्या असा असणार आहे ब्लाऊज पीस, असा ब्लाऊज पीस असणार आहे. तर ही अशी आहे ही साडी, हे जरी विविंग आहे काटावरती आणि सुंदर अशी डिझाईन आहे आणि खूप कमी प्राइस आहे याची. आणि हे तुम्ही कुठे पाहुणे म्हणून गेलात किंवा कुठे साखरपुड्याला अशा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही ही साडी नेसू शकता. खूप छान साडी आहे आणि नेसायलाही हलकी आहे. सुंदर असं याचं कॉम्बिनेशन आहे, काठ पिंक कलरचे काठ आणि पोपटी कलरची साडी, साडीवरती रेशीम वर्क आहे. खूप सुंदर साडी आहे, याच्यामध्ये तीन कलर्स आहेत, तिन्ही कलर्स खूप छान आहेत. तर फटाफट ऑर्डर करा. आणि हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना नक्कीच, तर याची प्राइस खूप कमी आहे, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये प्राइस आहे. एवढ्या कमी प्राइसमध्ये एवढी सुंदर कलर्स आणि सुंदर साड्या तुम्हाला मिळतात आणि काय पाहिजे.
हे बघा, ही मी नेसलेली साडी किती सुंदर साडी आहे बघा, त्याच्यावरती किती छान डिझाईन आहे. हे सिल्क आहे, प्युअर सिल्क पण नाहीये, पण मिक्स आहे हे आणि खूप सॉफ्ट साडी आहे. दिसायला तर छान दिसतेच, पण ह्याची लेंथ खूप मोठी आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन कलर्स आहेत आपल्याकडे. हे बघा, काठांना आहे रेड कलर आणि पूर्ण साडीवरती मल्टी कलरने डिझाईन आहे. हा आहे या साडीचा पदर, असा आहे पदर. खूप सुंदर दिसते साडी, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर्स अवेलेबल आहेत. हा आहे दुसरा कलर, फक्त ह्याचे काठ चेंज आहेत आणि डिझाईनचा मध्ये कलर चेंज आहे, बाकी सगळं सेम आहे. ह्याचं दिसाय त्याचाही लुक असाच येणार आहे, एवढा काही फरक नाहीये. फक्त काठांचा कलर आणि ब्लाऊज पीसचा कलर चेंज येणार आहे. आणि या साडीचा ब्लाऊज पीस जसा काठाचा कलर आहे ना त्याच कलरचा आहे, फक्त ह्याच्या टेक्स्चर आहे ब्लाऊज पीसवर. हे बघा, हा आहे ह्याचा ब्लाऊज पीस, टेक्स्चर आहे ब्लाऊज पीसवर. ही अशी आहे सुंदर साडी आणि या साडीची प्राइस आहे फक्त seven forty nine rupees. Seven forty nine रुपीजमध्ये तुम्हाला इतकी मस्त साडी मिळणार आहे. याचं फॅब्रिकही खूप सॉफ्ट आहे आणि साडी खूप लांब लचक आहे, लेंथ खूप आहे, त्याची हाईट पण खूप आहे.
चला तर आता आपण नेक्स्ट पॅटर्न बघूया कुठला आहे ते आणि त्याच्यामधले कलर्सही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे पॅटर्न्स आहेत आणि याच्यावर सुंदर असे मोर आहेत. याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत. हा कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, याच्यामधला ब्लाऊज पीस दाखवते आणि याच्यातला पदरही दाखवते. त्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येणारच आहे. दुसरे कलरचे सुद्धा तसेच असणार आहे, कारण एकच पॅटर्न आहे. मी हा तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे बघा, सुंदर असं पॅटर्न आहे, खूप छान साडी आहे. आणि हे बघा, आता मी ही तुम्हाला ओपन करून दाखवते. खाली याचे कार्ड्स बघा, सुंदर असे काठ आहेत, वरती छोटे खाली मोठे आणि खाली काटावर सुद्धा याच्या छान असे मोर आहेत. कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे या साडीचं. हा साडीचा मचंडा कलर आहे आणि काटाचा ग्रीन आणि गोल्ड आणि जरी वर्क, त्याच्यावरती मोर, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे बघा ना. खाली काटावर सुद्धा दोन्ही साईडला एक कलर आणि मधी मो मधी मोराचा छान असा सुंदर कलर आहे. खूप छान साडी आहे ही आणि नेसल्यावर तर खूपच भारी दिसणार आहे. ही तुम्हाला कुठे छोटे मोठे फंक्शन असेल किंवा साखरपुडा असेल तेव्हा सुद्धा ही साडी खूप छान दिसणार आहे तुम्हाला. आणि बघा, पदरावरती असे सुंदर असे मोर आहेत. आपण जेव्हा पदर घेतो ना तेव्हा अशा पदराची जी साईड असते ना त्याला सुंदर असे खाली मोर आहेत आणि मध्ये सुद्धा अशा छान अशा बुट्ट्या आहेत. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे साडीचं. आणि पदर असा ग्रीन आहे, हे बघा हा पदर आहे आणि सुंदर असा पदर आहे आणि हा ग्रीन ब्लाऊज पीस आहे. किती सुंदर कॉम्बिनेशन आहे याचं, जसा काठ तसाच ब्लाऊज पीस आणि पदर सुद्धा ब्लाऊज पीस सारखा ग्रीन आहे. तर साडी कशी दिसेल मी तुम्हाला दाखवते, एक आयडिया देते, एक लुक देते. हे बघा, ही जी डिझाईन आहे ना मोराची, ही तुम्हाला अशी समोर येणार आहे. जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा अशी समोर अशी डिझाईन येणार आहे. सुंदर दिसणार आहे साडी नेसल्यावर.
आणि आता याच्यातले मी तुम्हाला कलर्स दाखवते, किती कलर्स आहेत याच्यामध्ये. खूप सारे कलर्स आहेत, यांची प्राइस सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण अगोदर कलर दाखवते, नंतर प्राइस सांगते. ओके, हा पिंक कलर्स आणि ब्लू कलरचे काठ आणि काठावर छोटीशी अशी सुंदर अशी बॉर्डर आहे आणि ह्या बॉर्डर प्रमाणेच त्याच्यातला ब्लाऊज पीस असणार आहे आणि पदर सुद्धा असाच असणार आहे. तुम्हाला आयडिया आलीच असेल की एक साडी मी ओपन करून दाखवली त्याप्रमाणेच दुसरे कलर सुद्धा तशीच असणार आहे, कारण पॅटर्न हा एकच आहे. याच्यातले मी कलर्स दाखवते तुम्हाला. हा कलर्स बघा, सुंदर असा जांभळा कलर आहे, त्याच्यावर ग्रीन कलरचे काठ आहेत, सुंदर असे छोटेसे ग्रीन कलरचे बॉर्डर आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्या साड्यांचं आणि सुंदर असं मध्ये असं मोराची डिझाईन आहे. हे बघा, खूप छान आणि वेगवेगळे कलर्स आहेत याच्यावर. हा मोरपंखी मोरपंखी कलर्स आहे हा आणि मोराची डिझाईन सुद्धा आहे, म्हणजे किती छान आहे ना. तर हे बघा, तुम्ही तुम्हाला कळत असेल किती सुंदर सुंदर कलर्स आणलेत आम्ही, खूप छान कलर आहेत. आणि हे बघा, हा कलर कायसा वेगळा आहे, याचे काठही कायसे वेगळे आहेत आणि याची बॉर्डर खूप सुंदर आहे. हे बघा, ग्रीन कलरची बॉर्डर आणि येलो कलरची साडी, खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर कलर ऑर्डर करू शकता. हे काठ थोडेसे वेगळे आहेत कारण त्याची बॉर्डर जास्त मोठी होती. पॅटर्न एकच आहे, कलर्स थोडे वेगळे आहेत आणि काठाचेही थोडा वेगळा पॅटर्न आहे. ह्याचे कसे थोडेसे मोठे काठ आहेत आणि ह्याचे थोडे छोटे काठ आहेत, पण पॅटर्न एकच आहे आणि कलर्स वेगवेगळे. हा सुद्धा सुंदर कलर्स आहे ना. बघू नका, कसलीही वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा. तर हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच फक्त आणि फक्त एक हजार नव्याण्णव रुपये प्राइस आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला सुंदर अशी मोराची डिझाईनची साडी मिळते. आणि काय पाहिजे तर फटाफट ऑर्डर करा. आता नेक्स्ट पॅटर्न साडी दाखवणारच आहे तुम्हाला.
हे बघा, ही आहे आपली नेक्स्ट साडी. आता ही तुम्हाला मी ओपन करून दाखवते. किती सुंदर कलर आहे की नाही याचा. हा आहे या साडीचा सुंदर असा पदर. पदरावरती खूप छान डिझाईन आहे, पूर्ण भरलेला पदर आहे आणि पदराला छान असे लटकन सुद्धा आहेत साईडने. पूर्ण साडीवरती झिगझॅग डिझाईन आहे आणि जरी विविंग आहे साडीवरती. याचे काठ बघा किती छान आहेत. हा आहे या साडीचा ब्लाऊज पीस. हे बघा किती सुंदर आहे हा ब्लाऊज पीस पण किती छान आहे. पूर्ण गोल्डन जरी विविंग आहे ब्लाऊज पीसवर सुद्धा. आणि ही साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे ते मी तुम्हाला दाखवते आता.
हे बघा, नेसल्यानंतर ही साडी अशी दिसणार आहे. पूर्ण झिगझॅग डिझाईन आहे, भरलेला पदर आहे, पूर्ण असा रिच लुक देतो पदर. पदराला छान असे गोंडे सुद्धा आहेत. पूर्ण साडीवरती गोल्डन जरी विविंग आहे. किती सुंदर साडी आहे. नेसल्यानंतर जो फील येतो ना तो पण खूप छान फील येतो. साडी अजिबात टोचत नाही, लाईट वेट आहे आणि फंक्शनल आहे. जर तुम्हाला फंक्शनला ही साडी घालायची असेल पण जड साडी नेसायची नसेल आणि लाईट वेट साडी हवी असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी एकदम उत्तम साडी आहे. तुम्ही ही साडी नक्की घेऊ शकता जर तुम्हाला लाईट वेट साडीज आवडत असतील तर. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे तीन कलर्स आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. आहे याच्यामधला अजून एक कलर, किती सुंदर कलर आहे की नाही, मोरपिसी कलर आहे. आणि हा कलर व्हिडिओमध्ये जितका छान दिसत नाहीये तितका रिअलमध्ये खरंच खूप छान आहे. खूप सुंदर कलर आहे, शेड तर ह्याचा खूप सुंदर आहे. आणि हा आहे आपला दुसरा कलर, पिंक कलर. या सुंदर साडीची प्राइस आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्हाला इतकी छान साडी मिळणार आहे, इतका छान तुमचा लुक तयार होणार आहे नेसल्यानंतर.
तर सुंदर असं पॅटर्न आहे या साडीचा. याच्यामध्ये कलर सुद्धा खूप खूप कलर आहेत. आता मी तुम्हाला हा एक कलर ओपन करून दाखवते. हे बघा, हा आहे या साडीचा पदर आणि सुंदर अशी डिझाईन आहे पदरावर सुद्धा. त्याच्यामध्ये सुद्धा खूप कलर आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण साडी बघा, त्याच्यानुसार तुम्हाला कळेलच की कशी आहे साडी. सुंदर असं पॅटर्न आहे साडीचं. हा आहे साडीचा पदर. सुंदर असं लुक आहे साडीचं. आपल्या झाडाची पाने असतात ना तशी डिझाईन आहे साडीवर, खूप छान दिसते. आणि काठ सुद्धा खूप छान आहेत. सुंदर अशी साडी आणि दोन्ही साईडचे काठ सेम आहेत या साडीला. नेसण्याचे काठ आणि खालची बॉर्डर, दोन्ही बॉर्डर सेम आहे. सुंदर अशी डिझाईन आहे साडीवर. आणि हा हा असणार आहे आपला नेसता पदर आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज पीसला सुद्धा हाताला छान अशी बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, सुंदर असे साडीचे काठ आहेत, त्याप्रमाणेच ही बॉर्डर आहे. याच्यातले कलर्स दाखवते दुसरे. हा याच्यातला हा ग्रीन कलर, त्यातला हा एक कलर आहे. खूप सारे कलर्स आहेत, कारण तुमच्या चॉईस, प्रत्येकाच्या कलरची चॉईस वेगळी असते, त्याप्रमाणे आम्ही कलर सुद्धा खूप आणलेले आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि प्रत्येकाच्या आवडीचे कलर आहेत. हे बघा, हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. तर ह्या पॅटर्नमध्ये सहा कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हो, याची प्राइस आहे फक्त आठशे नव्याण्णव रुपये. आठशे नव्याण्णव रुपये तुम्हाला एवढी छान साडी भेटते.
हे बघा, हे आहे आपलं नेक्स्ट पॅटर्न. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तुम्हाला दिसतच असेल, मस्टर्ड येलो कलर आहे हा आणि डार्क ग्रीन कलरचे काठ आहेत. किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हा आहे साडीचा पदर. पदराला छान अशी बॉर्डर आहे आणि बॉर्डरला सुंदर असे लटकन आहेत डार्क ग्रीन कलरचे. खूप सुंदर दिसतंय.
हे पूर्ण प्लेन आहे आणि अशी त्याची भरलेली बॉर्डर आहे, त्याच्यामुळे त्याला लुक खूप सुंदर येतोय. क्रेप फॅब्रिक आहे या साडीचं. किती मस्त लांब लचक साडी आहे आणि नेसल्यानंतर अजिबात फुगणार नाहीये. खूप सुंदर साडी आहे. हे बघा, हा आहे या साडीचा ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीस आहे ब्रॉकेटचा आणि ब्लाऊज पीसला सुद्धा काठ आहेत. किती सुंदर दिसतंय ना. मस्टर्ड येलो कलरची साडी, ग्रीन कलरचे काठ आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस, खरंच खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि ही साडी नेसल्यानंतर फुगणार नाहीये, लाईट वेट आहे, दिसायलाही छान दिसते, कलर युनिक आहे या साडीचा. हे बघा, ही साडी नेसल्यानंतर अशी दिसणार आहे. किती छान लुक येतोय आणि हे त्याचे लटकन पदरचे किती सुंदर दिसतायत. या साडीमध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. हा जो आहे हा मस्टर्ड येलो कलर आणि दुसरा आहे ग्रीन. हे बघा, हा आहे दुसरा कलर ग्रीन कलर. किती छान आहे की नाही हा कलर सुद्धा. आणि त्याला रेड कलरची बॉर्डर आहे, म्हणजेच ह्याचा ब्लाऊज पीस सुद्धा रेड असणार आहे ब्रॉकेटमध्ये. आणि या सुंदर अशा साडीची प्राइस आहे फक्त आठशे नव्याण्णव रुपये.
हे असणार आहे आपलं नेक्स्ट पॅटर्न आणि ह्या पॅटर्नमध्ये आठ कलर असणार आहे. ते कलरही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे असा आहे पॅटर्न, खूप सुंदर असा कलर्स आहेत आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे. याचे सगळं कलर्स मी तुम्हाला दाखवते. ही पैठणी आहे आणि याच्यावर कॉपर जरी विविंग आहे. सुंदर अशी पैठणी आहे. याच्या पदरावर बघा सुंदर असे मोर आहेत आणि खूप छान डिझाईन सुद्धा आहे. पूर्ण प्रत्येक कलर्स मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये आठ कलर्स आहेत आणि सुंदर अशी पैठणी आहे. हे बघा, पूर्ण साडीवर अशी बुट्टी आहे, डिझाईन आहे, पूर्ण साडी अशी भरलेली आहे आणि सुंदर अशी पैठणी आहे. ही तुम्ही लग्नाला सुद्धा घालू शकता, एवढी सुंदर साडी आहे. कोणाचा साखरपुडा असेल, मुलाला मुलीला बघायला जायचं असेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही साडी नेसू शकता. खूप सुंदर अशी पैठणी आहे, खूप छान साडी आहे बघा. आणि खरोखर ही साडी नेसल्यावर ना खूप छान दिसणार आहे. तुमची लुकच एकदम वेगळी दिसणार आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा तुमच्या आवडीचे आहेत, खूप सारे कलर्स आहेत. आणि हा असणार आहे आपला ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसच्या काट, ब्लाऊज पीसला सुद्धा काठ आहेत सुंदर असे. हा ब्लाऊज पीस आहे. आणि साडी नेसल्यावर तुम्हाला कशी दिसणार आहे मी तुम्हाला दाखवते आयडिया. कुठल्या कार्यक्रमाला जाताय, कुठल्या लग्नाला जाताय, कुठल्या साखरपुड्याला जाताय तेव्हा सुद्धा तुम्ही ही साडी नेसू शकता. बघा किती सुंदर अशी साडी आहे आणि पदरावरती मोर आहेत.
पदरावर सुंदर असे मोर आहेत आणि खरोखर खूप छान दिसते ही साडी. प्रत्येकाच्या आवडीचा कलर्स वेगळा असतो, त्याप्रमाणे आम्ही आठ कलर्स आणलेले आहेत ह्या पॅटर्नमध्ये पैठणीमध्ये. ते तुम्हाला आठही कलर मी दाखवते. हा एक कलर झाला. नेसल्यावर साडी अशी दिसणार आहे, सुंदर अशी साडी आहे. पाठीमागून सुद्धा पदर कसा दिसणार आहे बघा. सुंदर अशी लुक येणार आहे या साडीने तुम्हाला, अगदी उठून दिसणार आहे तुम्ही या साडीमध्ये. नक्कीच तुम्ही ऑर्डर करा आणि याच्यातले कलर्स तुमच्या आवडीचे आहेत तेही मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण कलर बघूया. तो, तो ग्रीन कलर होता, हा ब्लू कलर आहे. हा सुद्धा ग्रीनचाच आणि वेगळा सेट आहे. सुरुवातीला तुम्हाला ओपन करून दाखवलेल ती तो डार्क ग्रीन आहे आणि हा सुद्धा ग्रीन आहे. आणि खरंच तुम्ही खूप छान दिसणार आहे. मी तुम्हाला नेसून दाखवलीच आहे थोडीशी साडी, किती भारी लुक येतो साडीने, अगदी उठून दिसणार आहे तुम्ही या साडीमध्ये. सुंदर असे कलर्स आहेत, हे बघा सुंदर असे कलर्स आहेत. तुम्हाला हॅलो सायलीच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला कलर्स तर येणारच आहे, पण आता सुद्धा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. सुंदर सुंदर कलर्स आणले आम्ही तुमच्यासाठी खास. हे बघा, आणि हा आणि हा सेट सुद्धा वेगळा आहे बरं का. तर मग वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा. आम्ही तुमच्यासाठी एवढे वेगवेगळे आणि छान छान व्हरायटी आणलेल्या आहेत. आणि हो, ह्या सुंदर सुंदर कलर्स, सुंदर सुंदर पैठणीची प्राइस आहे फक्त एक हजार एकशे नव्याण्णव रुपये. एवढ्या स्वस्त आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला एवढं सुंदर अशी पैठणी भेटते आणि वेगवेगळ्या कलर्स सुद्धा मिळतात. हा, तर फटाफट ऑर्डर करा. खूप छान छान कलर्स आहेत आणि खूप छान दिसणार आहे तुम्ही हे साडी घातल्यावर, खरंच खूप छान लुक येणार आहे.
हे बघा, हे आहे आपलं नेक्स्ट पॅटर्न आणि ही आहे ऑर्गॅन्झा. किती सुंदर साडी की नाही, पूर्ण भरलेली डिझाईन आहे. कॉपर जरी विविंग आहे, गोल्डन जरी विविंग आहे. आता ही आपण ओपन करून बघूयात कशी दिसते साडी. हा आहे साडीचा पदर. किती सुंदर पदर आहे. कॉपर जरी विविंग आहे पूर्ण पदरावरती, गोल्डन जरी विविंग आहे. एकदम रिच लुक देणारा पदर आहे हा. साडीचे काठ किती सुंदर आहेत आणि डिझाईन तर ऑसम आहे साडीवरती. झिगझॅग डिझाईन आहे, बुट्टी सुद्धा आहे साडीवरती. किती मोठी लांब लचक साडी आहे आणि अजिबात जड नाहीये, लाईट वेट आहे एकदमच. आणि हा आहे या सुंदर साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पण पूर्ण भरलेला आहे.
सुंदर
किती सुंदर डिझाईन आहे ब्लाऊज पीस वर सुद्धा.
ऑर्गॅन्झामध्ये आहे हा पॅटर्न आणि नेसल्यानंतर ही साडी कशी दिसणार आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी दिसणार आहे ही साडी नेसल्यानंतर. किती छान लुक देते ही साडी नेसल्यानंतर. पदर किती सुंदर आहे या साडीचा, दिसतच असेल तुम्हाला. आणि पूर्ण साडी भरलेली आहे, पूर्ण कॉपर जरी विविंग आहे, झिगझॅग डिझाईन आहे आणि अजिबात टोचत नाहीये साडी, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट ऑर्गॅन्झा आहे पण अजिबात फुगणार नाहीये ही साडी ऑर्गॅन्झा असली तरीही. हे बघा, याच्यामध्ये हे कलर्स आहेत. वाईन कलर आहे हा, किती सुंदर कलर आहे की नाही. हा आहे डार्क ग्रीन कलर, हे रेड कलर, एकदम डार्क रेड सुद्धा नाहीये, रेडमध्ये थोडा पिंक मिक्स केल्यानंतर जो जो कलर तयार होतो तसा कलर आहे हा. खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. किती छान छान कलर्स आहेत या साडीमध्ये आणि नेसल्यानंतर खरंच लुक खूप सुंदर येतो या साडीचा. जसा त्या साडीचा लुक आहे त्या मानाने खरंच या साडीची प्राइस खूप कमी आहे. ही साडी आहे फक्त एक हजार नव्याण्णव रुपयांना.
आणि हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. ह्या पॅटर्नमध्ये हा एकच कलर अवेलेबल होता आणि तोच आम्ही खूप सारा स्टॉक आणलेला आहे. हा एकच कलर आहे आणि खूप सुंदर साडी आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते याचा पदर कसा असणार आहे, याचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे आणि हा त्याच्यातला हा पदर आहे. आता पुढची डिझाईन मी तुम्हाला दाखवते साडीची कशी असणार आहे. खूप सुंदर साडी आहे बघा ना, येलो येलो साडी आहे आणि साईडला पिंक कलरची बॉर्डर आहे. खूप सुंदर आणि बॉर्डरवर जरी विविंग आहे. खूप सुंदर दिसते ही साडी आणि नेसल्यावर तर खूपच छान दिसणार आहे. खूप छान साडी आहे खरंच. याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं समजणार नाही आहे कारण साडी ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळं ते पाठीमागचे पण कलर त्याच्यात ॲड होतात. पण खरंच खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये आपण खूप सारा स्टॉक आणलेला आहे. ऑर्गेन्झासारखाच काहीसा आहे, पण खूप छान साडी आहे. याच्यातली डिझाईन आणि याचं कॉम्बिनेशन, येलो कलरची साडी आणि त्याच्यावर पिंक कलरची डिझाईन आणि पिंक कलरचे काठ, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे ना. नक्कीच खरंच खूप छान. आणि बघा हा आहे त्यातला ब्लाऊज पीस, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. आता साडी नेसल्यावर कशी दिसणार आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा सुंदर दिसते ना साडी, खरंच खूप छान दिसते याचा पदर. छान अशी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट आहे आणि हिची किंमत एकदमच कमी आहे, फक्त सातशे एकोणपन्नास रुपये. एवढ्या कमी किमतीमध्ये एवढी सुंदर डिझाईनची साडी तुम्हाला मिळते आणि काय पाहिजे खरं.
हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. किती सुंदर साडी आहे, सिल्कमध्ये आहे. हात लावल्यानंतरच खूप सॉफ्ट दिसते, एकदम छान वाटते, एकदम छान फील होते हाताला सुद्धा. आता ही तुम्हाला मी ओपन करून दाखवते. या साडीची सुरुवातच झाली आहे ब्लाऊज पीसने. किती छान ब्लाऊज पीस आहे, बुट्टी आहे ब्लाऊज पीसवर सुद्धा आणि कॉपर जरी विविंग आहे पूर्ण साडीवरती. हा आहे या साडीचा पदर.
किती छान आहे की नाही पदर सुद्धा. आणि ही अशी आहे साडी. कलर कॉम्बिनेशन तर बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. एकदम डार्क ब्राऊन आणि त्याच्यावरती ऑरेंज कलर चे काठ. हे बघा अशी आहे ही साडी, पूर्ण भरलेली आहे, पूर्ण साडीवरती बुट्टी वर्क आहे आणि बुट्टी सुद्धा किती छान सुंदर नाजूक नाजूक आहे. पूर्ण भरलेली साडी आहे, कॉपर जरी विविंग आहे साडीवरती आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. आणि खालचे काठ बघा कसे मोठे आहेत आणि वरचे छोटे आहेत. किती लांब लचक मोठी साडी आहे आणि शेवटपर्यंत बुट्टी आहे साडीला. किती छान आहे की नाही कलर कॉम्बिनेशन तर खूप सुंदर आहे त्या साडी या पॅटर्नमध्ये. मी तुम्हाला दाखवणारच आहे कलर्स, त्याआधी दाखवते की ही साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे. हे बघा ही साडी नेसल्यानंतर अशी दिसणार आहे. असा त्याचा पदर आहे, एकदम रिच लुक देते ही साडी सुद्धा. तुम्ही कुठे लग्नाला जाताय तेव्हा ही साडी नेसाल आणि त्याच्यावरती जर तुम्ही गोल्डन ज्वेलरी घालाल किंवा मोत्याची ज्वेलरी घालाल, झुमके घालाल तर अजूनच खूप सुंदर लुक येणार आहे या साडीला. आणि मस्त केसामध्ये गजरा, वा वा, जस्ट इमॅजिन, खूप सुंदर दिसणार आहे ही साडी. आणि ह्याचे कलर सुद्धा इतके छान छान आहेत ना, मी तुम्हाला सगळे कलर्स दाखवते. हा आहे ग्रीन कलर आणि त्याला ऑरेंज कलरचे काठ. किती युनिक कलर कॉम्बिनेशन आहे की नाही. आपण ग्रीनला रेड कलरचे काठ बघतो, ब्ल्यू कलरचे काठ बघतो, येलो कलरचे काठ बघतो, पण ऑरेंज खूप कमी बघायला मिळतात आणि हे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ह्याचा पदर सुद्धा ऑरेंज असणार आहे आणि रनिंग ब्लाऊज पीस आहे. हा आहे रेड कलर आणि त्याला नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. हे पण किती वेगळं आहे की नाही कलर कॉम्बिनेशन. जो मागाशी दाखवला तो पण ग्रीन होता, हा पण ग्रीन आहे, पण या दोन वेगळ्या वेगळ्या शेड्स आहेत. हा थोडा डार्क आहे त्याच्यापेक्षा आणि ह्याचे काठ सुद्धा ऑरेंज कलरचे आहेत. हे बघा हा मजेंटा कलर किती सुंदर आहे की नाही हा कलर सुद्धा. कलरची साडी आणि ह्याचे काठ सुद्धा ऑरेंज कलरचे आहेत. ही नेव्ही ब्ल्यू कलरची साडी, ही पिंक कलरची साडी आणि त्याचे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. किती सुंदर सुंदर कलर्स आहेत की नाही या साडीमध्ये. पण या साडीची प्राइस किती असेल? जशी साडी आहे प्राइस त्याच्या मानाने खरंच खूप कमी आहे. या साडीची प्राइस आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्हाला इतकी छान सुंदर सॉफ्ट सिल्कची साडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे?
आणि हे बघा ही आपली साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, कारण याच्यातल्या ना खूप सारे आपल्याला ऑर्डर्स आलेला आहे. खूप मोठा स्टॉक होता, खूप मोठा स्टॉक याचा संपलेला आहे आणि आम्ही परत हा स्टॉक रिपीट केलेला आहे. ज्यांनी कोणी घेतली नसेल त्यांनी नक्कीच ही साडी घ्या, खूप छान साडी आणि हिची प्राइस सुद्धा खूप कमी आहे, फक्त तीनशे नव्याण्णव रुपये ह्या साडीची प्राइस आहे. याच्यातला खूप सारा स्टॉक आला होता आणि मी दाखवते का तुम्हाला परत ही साडी की ज्यांनी घेतली नसेल त्यांनी ही साडी नक्कीच घ्या. खूप छान साडी आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला ही साडी तीनशे नव्याण्णव रुपयाला भेटते. खूप छान साडी आहे. मटेरियल सुद्धा खूप सॉफ्ट आहे. तुम्ही घरी सुद्धा यूज करू शकता. कारण याचा खूप सारा स्टॉक आम्ही आणलेला होता, तो सॉर्ट आउट झाला, आता पुन्हा एकदा आणला. असे तीन चार वेळाचे स्टॉक आलेले आहेत आपल्याकडे. हे बघा, हा ह्या साडीचा पदर आहे. खूप सुंदर साडी आहे आणि साडीला लेस आहे. खाली बॉटमला सुद्धा लेस आहे आणि वरती काटाला सुद्धा लेस आहे. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला एवढ्या प्रिंटेड साडी भेटते तुम्हाला. खूप सुंदर दिसते ही साडी नेसल्यावर सुद्धा. आणि पूर्ण डाग गर्द असं त्याच्यावर डिझाईन आहे साडीवर. आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या कलरची आहे, कारण तुम्ही याच्यावर रेड कलरचा ब्लाऊज घालू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ब्लू कलरचा ब्लाऊज घालू शकता. आणि ह्या साडीच्या काठावर गुण्या बुट्टीची प्रिंट आहे दोन्ही साईडला. खूप सुंदर दिसते साडी. तुमच्याकडे असेल तो ब्लाऊज अवेलेबल तोही तुम्ही घालू शकता, किंवा याच्यामध्ये तर ब्लाऊज आहेच आपला. हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा तुम्ही शिवू शकता. किंवा तुम्हाला पटकन साडी ऑर्डर केल्यावर तुमच्या घरी पोहोचल्याबरोबर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी घालायची असेल तर याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत. येलो कलर्स आहे, रेड कलर आहे, ब्लू कलर आहे. तुमच्याकडे असेल तो ब्लाऊज तुम्ही लगेच घालून साडी नेसू सुद्धा शकता.
तर हे असं होतं आपल्या साड्यांचं न्यू कलेक्शन. तुम्ही पूर्ण व्हिडिओ तर बघितलाच असेल, तुम्हाला अंदाज आलाच असेल आता आपल्याकडे कोणते कोणते पॅटर्न्स आहेत, त्याच्यामध्ये कोणते कोणते कलर्स आहेत. तर आता इतके छान छान साड्या ऑर्डर कशा करायच्या ते आम्ही तुम्हाला सांगतो.
येस, तर आपल्या बॅग, ड्रेस आणि साड्या हे आपले रिपीट रिपीट असणार आहे व्हिडिओज, तर तुम्ही नक्की बघा. पण वेगवेगळे कलर्स असणार आहे, वेगवेगळे डिझाईन असणार आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा असणार आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आमचे सगळे बघत राहा. आणि आणि एकाच नंबरवर तुम्हाला सगळ्या व्हरायटी बुक करता येणार आहे, जसे की साडी, पर्स आणि ड्रेससुद्धा. तर आपला तो व्हॉट्सअप नंबर आहे नव्वद शंभर पाचशे आणि वीस.
एक्झॅक्टली हाच आपला व्हॉट्सअप नंबर आहे nine zero one double zero five double zero two zero. हा नंबर फक्त तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवरती जाऊन व्हॉट्सअप कॅटलॉग चेक करायचा आहे. व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये तुम्हाला ड्रेस कलेक्शन, पर्स कलेक्शन आणि साडी कलेक्शन असे फोल्डर्स दिसतील. तर त्याच्यामध्ये तुम्हाला साडी कलेक्शन फोल्डर ओपन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ज्या साड्या दाखवल्या सगळ्या नवीन आणि आपल्याकडे ज्या ऑलरेडी आहेत त्या सगळ्या साड्या तुम्हाला दिसणार आहेत. आणि त्याच्यापैकी तुम्हाला जी साडी आवडते तिचा फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि मग तुमची ऑर्डर कन्फर्म होणार आहे. आम्ही त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची ऑर्डर डिस्पॅच करू. आणि जर तुमचा ॲड्रेस सिटीमधला असेल, तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल दोन ते तीन दिवसात मिळून जाईल. पण तुमच्या इथे जर कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पार्सल पोस्टाने पाठवल्यानंतर ते तुम्हाला मिळण्यासाठी पाच ते सात दिवस लागतील.
आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping आहे. म्हणजेच पूर्ण भारतातून तुम्ही कुठूनही साडी, पर्स, ड्रेसेस ऑर्डर केले तरी तुम्हाला कोणतेही कुरिअर चार्जेस एक्स्ट्राचे लागणार नाहीयेत.
तर नक्कीच आपले असे सगळे व्हिडिओ बघत राहा, वेगवेगळ्या व्हरायटी असणार आहे. आता पुढचा व्हिडिओ आपला वेगळाच असणार आहे, त्याची व्हरायटी सुद्धा वेगळी असणार आहे. तर आमचे सगळे व्हिडिओ बघत जा आणि ज्यांनी अजून लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.